अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तमालपत्राची, ज्याला आपण तेजपत्ता असंही म्हणतो, या तेजपत्त्याची एक अत्यंत प्रभावी पॉवरफुल अशी रेमेडी सांगणार आहे. बघा, तमालपत्र जे मनी अट्रॅक्शनसाठी, लोकांना आपल्याकडे वश करण्यासाठी, आपल्या इच्छित मनोकामना ज्या काही असतील त्या पूर्ण करण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी तेजपत्त्याचा उपाय हा लाखात एक असतो. यातीलच एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या तमालपत्रावरती तुम्हाला एक अंक किंवा एक एंजल नंबर मी देणार आहे. तुमच्या प्रॉब्लेमनुसार किंवा तुमची जशी विश असेल त्याच्यानुसार तुम्हाला या तमालपत्रावरती तो नंबर लिहायचा आहे आणि हे तमालपत्र तुम्हाला जाळायचं आहे. ही एक रेमेडीज तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करेल, अडलेलं प्रत्येक काम मार्गी लावेल. घरात जो निगेटिव्ह एरिया असेल किंवा घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये सतत काहीतरी बाधा असतील, घरामध्ये सतत काहीतरी वादविवाद होत असतील, ह्या सगळ्यातून तुमची मुक्तता होईल. जर तुमच्या घरामध्ये काही संबंध बिघडलेले असतील, पती पत्नीचं पटत नसेल, लव्ह रिलेशनमध्ये काही जर प्रॉब्लेम येत असेल तर या उपायाने ते सगळे रिलेशन मजबूत होतील. आता काय उपाय आहे, कसली रेमेडीज आहे, कुठला एंजल नंबर आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली रेमेडीज जी मी तुम्हाला सांगणार आहे ती नकारात्मक शक्ती नाश करण्यासाठी. घराच्या अवतीभोवती किंवा घरामध्ये काहीतरी बाधा आहे असं वाटत असेल, घरातील पूर्ण ओरा किंवा एरिया जो आहे तो निगेटिव्ह कुठेतरी तुम्हाला वाटत असेल, घराची कोणीतरी बांध घातलेली आहे किंवा घराची लक्ष्मी कोणीतरी बांधलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 7 तेजपत्ता म्हणजे असे 7 तमालपत्र घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे 7 तमालपत्र व्यवस्थित असावे. ॲक्च्युली याला थोडासा होल पडलेला आहे, पण तुम्ही जे तमालपत्र घेणार आहात ते अख्खे व्यवस्थित असावेत, कुठेही चिरलेला, तुटलेला किंवा कुठेही त्याला होल पडलेला नसावा. ठीक आहे, आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 कापूर घ्यायचे आहेत. आता तुम्हाला हिरव्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा किंवा लाल रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 0927, बघा याच्यावरती तुम्हाला 0927 हा अंक लिहायचा आहे. ठीक आहे, आता याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही कारण कॅमेरा थोडासा ब्लर आहे. तुम्हाला याच्यावरती 0927 हा एंजल नंबर लिहायचा आहे, 0927. पुन्हा एकदा सांगते, 0927. ठीक आहे, हा नंबर तुम्हाला 7ही तमालपत्रांवरती लिहायचा आहे. 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक मातीचं किंवा ज्यामध्ये नेहमी कापूर जळता ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ही 7ही तेजपत्ता टाकायच्या आहेत आणि याच्यावरती 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि याचा जो धूर तयार होईल हा संपूर्ण घरभर दाखवायचा आहे. धूर फिरवत असताना किंवा याच्यामधून धूर बाहेर पडत असताना तुम्हाला फक्त मनात एकच आणायचं आहे की माझ्या घरातील सगळी निगेटिव्हिटी संपलेली आहे, माझं घर आता बांधमुक्त झालेलं आहे, माझ्या घरातून सगळी नकारात्मकता घराच्या बाहेर गेलेली आहे आणि माझं जे घर आहे ते पूर्णपणे सकारात्मक झालेलं आहे. बघा तुमच्यातील पॉझिटिव्हिटी जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. खूप जेवढं पॉझिटिव्हिटीने तुम्ही हा उपाय कराल तितक्या लवकर हा उपाय तुम्हाला लाभ देईल. कमीत कमी 7 दिवस तरी हा उपाय करायचा आहे. सुरुवातीला पहिले 7 दिवस करायचा आणि त्याच्यानंतर आठवड्यातून, 2 आठवड्यातून, एका महिन्यातून असं तुम्ही करत चला. या उपायाने एका महिन्याच्या आत तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. घरातला पूर्ण निगेटिव्ह ओरा संपून घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. ठीक आहे, याच्यानंतर दुसरा उपाय, तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या काही इच्छा असतील, म्हणजे तुमच्या काही विश असतील, या इच्छा तुम्हाला पूर्ण करायच्या असतील, मग ती इच्छा लग्नाची असेल, कुठल्या प्रकारचं व्यवसाय करायचे असेल, कर्जातून मुक्तता मिळवायची असेल, प्रमोशनची असेल, जी कुठलीही तुमची इच्छा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने एक तेजपत्ता घ्यायचा आहे. किती? एक तेजपत्ता घेऊन त्याच्यावरती तुम्हाला तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. अगेन्स्ट तुम्हाला red pen, green pen, green red किंवा मग ब्ल्यू कलरचा पेन घ्यायचा आहे. ठीक आहे, इच्छा तुमची लिहून झाली की त्याच्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुम्ही पर्समध्येही ठेवू शकतात, तुमच्या पॉकेटमध्येही ठेवू शकतात, तुमच्या सतत जवळ, दिवसभर सतत जवळ ठेवायचे. रात्री झोपण्यापूर्वी एक कापराची वडी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे तमालपत्र प्रज्वलित करायचं. हे तमालपत्र प्रज्वलित करत असताना तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं संपूर्ण चित्र डोळ्यांच्या समोर उभं करायचं आहे. आता समजा मी हा उपाय नोकरीसाठी करत आहे. तर हे तमालपत्र दिवसभर सोबत ठेवून जेव्हा मी कापरासोबत रात्री जाळेन तेव्हा असं चित्र उभं करायचं आहे की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, पगारही चांगला आहे आणि मी नोकरीच्या ठिकाणी खूप खुश आहे. ठीक आहे. आता हा जो उपाय आहे हा तुम्हाला सलग ओळीने 21 दिवस करायचा आहे. किती? 21 दिवस. रोज एक एक तमालपत्र, याच्यासाठी 21 पानं लागतील. रोज सकाळी या पानावरती इच्छा लिहायची, सोबत ठेवायचं, रात्री जाळायचं. असं 21 दिवस केल्याने 21 दिवसांत तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती इच्छा आवर्जून पूर्ण होईल. याच्यानंतर तिसरी रेमडीज बघा. तिसरी रेमडी ही आहे रिलेशनशिपसाठी. लव्ह रिलेशन असेल, कुठलंही असेल, पती पत्नीचं पटत नसेल, भाऊ बहिणीचं पटत नसेल, बहिणी बहिणीचं पटत नसेल, सासू सुनेचं पटत नसेल, तुम्हाला जर तुमचे रिलेशन चांगले करावेसे वाटत असेल किंवा रिलेशन मजबूत करावेसे वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. रात्री झोपताना हा उपाय करायचा, सायंकाळी कधीही 6च्या पुढे 12च्या आत. याच्यासाठी एक तमालपत्र घ्यायचं. तमालपत्रावरती जो नंबर सांगते तो नंबर लिहायचा आहे. तमालपत्रावरती 541. बघा, तुम्हाला रिलेशन चांगले करण्यासाठी जो एंजल नंबर मी देते तो आहे 541. तुम्हाला याच्यावरती 541 हा नंबर लिहायचा आहे. ठीक आहे. हा नंबर लिहून झाला की त्याच्यानंतर हे तमालपत्र त्या व्यक्तीच्या रूममध्ये जायचं. समजा तुमचं आणि पतीचं पटत नसेल तर तुम्ही तुमच्याच रूममध्ये जाळा, तुमचं आणि भाऊचं पटत नसेल तर भाऊच्या रूममध्ये जाळा, तुमचं आणि सासूचं पटत नसेल तर सासूच्या रूममध्ये जाळा. तिथे जायचं, यावरती 1-2 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि <clears throat> हे तमालपत्र जे आहे ज्यावरती तुम्ही 541 हा अंक लिहिलेला आहे हे तमालपत्र त्या कापरासोबत इथे जाळायचं झोपण्याच्या बरोबर अगोदर. ठीक आहे. जाळत असताना 541 541 541 हा अंक सतत मनामध्ये म्हणत राहायचा. हा उपाय सलग तुम्हाला 41 दिवस करायचा आहे. किती? 41. कारण आपल्याला रिलेशन चांगले करायचे आहेत, आपले जे संबंध आहेत ते पॉझिटिव्ह करायचे आहेत, सगळं काही पुन्हा व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला 41 दिवसांचा अवधी हा लागणार. 41 दिवस पूर्ण पॉझिटिव्हिटीने हा अंक लिहित, या अंकाचा जप करत हा अंक लिहिलेलं जे तमालपत्र आहे ते 41 दिवस सलग तुम्हाला त्या व्यक्तीच्या रूममध्ये जाळायचं आहे. याने तुमचे सगळे रिलेशन मजबूत होतील, सगळे रिलेशन स्ट्रॉंग होतील आणि सगळं काही मनासारखं घडेल. तीनही उपाय सांगितलेले आहेत, तमालपत्राच्या 3 रेमडीज सांगितलेल्या आहेत. तिघांपैकी कुठलीही रेमडी किंवा 3 पाहिजे असेल तर तिन्हीच्या तिन्ही रेमडीज तुम्ही करू शकता. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.